बुधवार दिनांक 7 फेब्रुवारी रोजी चिंचोली गावात अवैधरित्या देशी व विदेशी दारू वाहतुकीची माहिती नाशिक ग्रामीण पोलीसच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश म्हस्के, तात्काळ पोलीस शिपाई विनोद टिळे व गिरीश बागुल यांनी सिन्नर पोलीस स्टेशन हद्दीत सापळा रचत चिंचोली वडगाव रस्त्यावरून जाणारा मारुती इको गाडी क्रमांक MH 15 GV 5936 ला अडवून त्यातील चालक राजेंद्र दत्तात्रय पांडव वय 49 राहणार दसक गाव किसन आढाव यांच्या भाड्यातील घरात हनुमान मंदिराजवळ जेल रोड नाशिक तालुका जिल्हा नाशिक यांस गाडीत काय आहे असे विचारले असता त्यांनीही गाडीत देशी विदेशी दारू असल्याची कबुली दिली. त्यानुसार त्यास मुद्देमालासह सिन्नर पोलीस स्टेशनला आणण्यात आले. त्यांच्याकडे 20,160 रुपयांच्या देशी प्रिन्सच्या सील बंद सुमारे 288 बाटल्या 3,500 रुपयांच्या, छोट्या 100 बाटल्या 3,300 रुपयांच्या, ओसी ब्ल्यूच्या 22 बाटल्या 810 रुपयांच्या, ऑफिसर चॉईसच्या 6 बाटल्या 2,200 रुपयांच्या, रॉयल ग्रीनच्या 11 बाटल्या 4,350च्या, मॅकडॉल नंबर 1च्या 29 बाटल्या 3,625 रुपयांच्या, मॅकडॉल रमच्या 25 बाटल्या 3,040 रुपयांच्या, इम्पिरियल ब्ल्यूच्या 19 बाटल्या 2,380 रुपयांच्या, आयकॉनिक व्हाईटच्या 14 बाटल्या 6,300 रुपये किमतीच्या, रॉयल स्टॅगच्या 35 बाटल्या 6,300 रुपये किमतीच्या, रॉयल स्टॅगच्या 35 बाटल्या 1,800 रुपयांच्या, रॉयल चॅलेंजच्या 10 बाटल्या 2,280 रुपये किमतीच्या, टूबर्ग बियरच्या 12 बाटल्या आणि 4 लाख रुपयांची सफेद रंगाची मारुती इको असा एकूण 4,53,745 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळाले आहे. त्यांच्या या धडक कारवाईबाबत सर्व स्तरातून स्थानिक गुन्हे शाखेच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश म्हस्के, पोलीस शिपाई विनोद टिळे व गिरीश बागुल यांचे कौतुक होत आहे. SCN न्यूजसाठी ऋषिकेश घोलपसह यश धनगर.